माढा शहरातील सन्मती नगर येथे राहणारे डोंगरे व जाधव कुटुंब हे गेले सतरा वर्षे सलगपणे करतायत स्वामी समर्थांची सेवा व दरवर्षी प्रकट दिनांचा सोहळा. यासाठी या, या दोन्ही कुटुंबांनी त्यांचे घराचे समोरील प्रांगणात सतरा वर्षापूर्वी स्वामी समर्थाचे सो खर्चातून एक लहान मंदिर बांधलेले असून हे दोन्ही कुटुंब दररोज पहाटे स्वामी समर्थाची पूजा करतात व आरती घेतात व रात्री देखील आरती घेतात व मनोभावे पूजा करून स्वामी समर्थांची मनोभावे सेवा करतात. हा त्यांचा दिनक्रम चालूच असतो. तसेच दरवर्षी हे कुटुंब स्वामी समर्थाच्या प्रकट दिनाचाही मोठा सोहळा या मंदिराच्या प्रांगणात करतात. तसेच या प्रसंगी ते सांप्रदायिक कीर्तनाचाही कार्यक्रम करतात व या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते हजारो लोकांना अन्नदानही करतात. हा कार्यक्रम व अन्नदान करण्यासाठी हे कुटुंब माढा शहरातील कोणत्याही भाविक भक्ताकडून व इतरांकडूनही एक रुपयाची देणगी व वर्गणी घेत नाहीत. हे दोन्ही कुटुंब हे स्वतःच्या कष्टाच्या पैशातून स्वामीची अखंडपणे सेवा व प्रकट दिनाचा कार्यक्रम करून भाविक भक्तांना पंचपक्वानाच्या प्रसादांचे जेवण ते देत आहेत. विशेष म्हणजे या स्वामीच्या प्रकट दिनाच्या कार्यक्रमाचे आमंत्रण ते भक्तांना तर देतातच, पण दरवर्षी माढा येथील गोदावरी अनाथ आश्रमातील गोरगरीब व विविध विविध जातींच्या दोनशे ते तीनशे विद्यार्थ्यांना ते या कार्यक्रमाला बोलावून त्यांना कार्यक्रमात सामावून घेऊन त्यांना देखील या पवित्र प्रसादांचा व अन्नदानाचा आस्वाद देतात. अशा या दोन कुटुंबातील भक्त सेवक अशोक काशीनाथ डोंगरे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुरेखा तसेच प्रभाकर शिवाजी जाधव व त्यांच्या पत्नी सौ वैशाली अशा या दोन कुटुंबातील दानशूर भक्तिवान कुटुंबांची माहिती इतरांनाही झालीच पाहिजे, कारण त्यांचे दान हे कष्टाचे आहे व इतरांनीही त्यांचे भक्तींचा व अन्नदानाचा बोध घ्यावा असे आम्हासही वाटत आहे. अशी त्यांची अन्नदानाची सेवा अखंडपणे गेले सतरा वर्षे झाली चालू आहे. तसेच या स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाप्रसंगी स्वामी भक्त अशोक डोंगरे म्हणतात की अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. जो अन्नदान दररोज करतो त्याला तर संसारातील सर्व गोड फळे प्राप्त होतातच, पण जो व्यक्ती त्यांचे कुवतीप्रमाणे व एखाद्या चांगल्या प्रसंगी अन्नदान करतो त्याला तर परम कल्याणकारांची प्राप्ती निश्चित होतेच.
तसेच अन्नदान हा जीवनातील आदरांचाही घटक म्हणून ओळखला जातो. यातून मित्रांचा मेळा व त्यातून भक्तींचा मेळा निर्माण होऊन मनुष्यातील वाईट विकृतीचा नाश देखील होतो. तसेच या अन्नदानातून हजारो आत्मे तृप्त होतात, याचाही आम्हा सर्व कुटुंबाला आनंद होतो. त्यामुळे असे हे अन्नदान करण्याची सद्बुद्धी महात्मा महाराज जे स्वामी समर्थांनी आम्हा कुटुंबाला दिली, हेच आमचे भाग्य समजतो. अशा ह्या स्वामी समर्थांना आम्ही डोंगरे कुटुंब व जाधव कुटुंब रोजच व आज देखील नतमस्तक होत आहे, असे त्यांनी भावनिक होऊन बोलून दाखवले. अशा या स्वामी समर्थाच्या प्रकट दिनानिमित्त कीर्तनाची सेवा करण्यात आली व या प्रसंगी शहरातील अनेक गोरगरीब व श्रीमंत घराण्यातील लहान थोर स्त्री पुरुषांनी हजेरी लावून स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन घेतले. याचबरोबर या भक्तिरसांचा व अन्नदानाचा आस्वाद घेतला. तसेच या प्रसंगी स्वामी भक्त अशोक डोंगरे यांचे मेहुणे राजकुमार येडेकर व सौ प्रांजल येडेकर हे मुंबईवरून या स्वामी प्रकट दिनाच्या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित होते. असा हा स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिनाचा कार्यक्रम दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आनंदाच्या उत्सवात पार पडला.